खासदार प्रणिती शिंदे यांनी स्टंटबाजी सोडून विजय पचवावा, त्यांच्या वाचाळ बडबडीमधून अहंकार दिसतो, असा प्रतिहल्ला आमदार राम सातपुते यांनी केला आहे.
रविवारी सायंकाळी सोलापुरातील उपलब्ध मंगल कार्यालयात भाजपचा ऋणानुबंध संवाद मेळावा झाला. नव्या उमेदीनं सर्वांनीच कामाला लागूया असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी याप्रसंगी केलं. यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, माजी महापौर किशोर देशपांडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत मतदार नावं डिलीट आणि बोगस मतदानाची समस्या होती असं यावेळी सांगण्यात आलं. येत्या काही दिवसात बोगस नावं वगळण्यासोबतच डिलीट नावं यादीत घेण्याची मोहीम राबवण्याचा निर्धार करण्यात आला. शहर मध्यमधून आमदार राम सातपुते यांनी लढावं अशी मागणी कार्यकर्त्यांनी याप्रसंगी केली. त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू असं देवेंद्र कोठे म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतील तिथून मी लढायला तयार आहे असंही देवेंद्र कोठे म्हणाले.
की माझं साहेबांकडनं कुठल्याही मतदारसंघावरती क्लेम किंवा कमिटमेंट झालेलं नाही आहे. आज शहरमध्ये हा महायुतीमध्ये शिवसेनेकडनं आहे. ह्या सगळ्या गोष्टी साहेबांना ज्ञात आहेत. आणि असं असताना साहेबांनी मला सांगितलंय की तुझं पालकत्व मी स्वीकारतोय आणि तू काळजी करू नको, तू कामाला लाग. त्यामुळे माझा भाऊ तुमच्यावरती एक मोठा भाऊ म्हणून प्रचंड विश्वास आहे. भविष्यात जर का फडणवीस साहेबांनी मला बोलून सांगितलं की मी मध्यला रामभाऊ सातपुतेंना उमेदवारी देतोय आणि तुला दुसऱ्या मतदारसंघात शेजारी लढायचं आहे, तर एक भाऊ म्हणून मी निश्चितच पूर्ण ताकदीने तुमच्यासोबत माझ्या परिवाराचा, माझ्या आजोबांचा, माझ्या परिवाराचा किंवा माझ्या जे काही कोठे परिवार प्रेम करणारी सगळं काही सहकार्य शक्ती असेल, आपण दोघं जण आदरणीय फडणवीस साहेबांचे एक मार्गदर्शक त्यांचं घेऊन चांगल्या पद्धतीने लढून आपल्या भारतीय जनता पार्टीचा भविष्य काळातला विजय करण्यासाठी प्रयत्न करू.
तर आम्ही पराभव स्वीकारला, त्यांनी विजय पचवावा. त्यांची वाचाळ बडबड पाहता त्यांना अहंकार आला आहे आणि स्टंटबाजी करण्याचा त्यांचा स्वभाव आहे. सोलापूरचा विकास आणि इथले प्रश्न त्या सोडवतील की नाही याबाबत मला शंका आहे, असा प्रतिहल्ला आमदार राम सातपुते यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर चढवला.
महत्त्वाची गोष्ट आहे की पराभव हा पचवता आला पाहिजे, तसा विजय सुद्धा पचवता आला पाहिजे. त्यांना विजय पचवता येत नाहीये. अहंकार आणि त्याच्यातून ज्या पद्धतीने वाचाळ बडबड सुरू आहे, मला असं वाटतं की सोलापूरकरांना त्या ठिकाणी विकास, इथल्या जनतेचे प्रश्न हे कधीही ते सोडवणार नाहीत. स्टंटबाजी करून सोलापूरच्या जनतेची दिशाभूल करतील. सोलापूरकर पाहतील की कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण कसा उमेदवार निवडून दिलाय ते सोलापूरकर पाहतील.
सोलापुरात दंगली घडवण्याचा फडणवीस यांचा प्लॅन होता असा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला होता. त्याला आमदार राम सातपुते यांनी प्रत्युत्तर दिलं. सोलापूरकरांनी तब्बल 5.5 लाख मतं मला दिली. त्यांचे ऋणानुबंध व्यक्त करण्यासाठी मी इथं आलो आहे. कार्यकर्त्यांच्या भावना असतात, ते बोलून दाखवतात, पण मी माळशिरसचा आमदार आहे, सध्या त्यांची सेवा करतो आहे, त्यामुळं हा विषय नको असं आमदार राम सातपुते म्हणाले.
सगळ्यांना शब्द देतो, 5,46,028 मतं आपल्याला इतके पडलेले आहे, इतक्या लोकांनी आपल्याला खासदार म्हणून निवडलेलं आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या सोबत हा राम सातपुते निश्चित उभा राहील, हा आपल्याला शब्द देतो. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना सांगतो, हो जाओ तयार साथियो, हो जाओ तयार. आपल्या सगळ्यांना मिळून येत्या काळामध्ये भविष्यासाठी तयार राहायचंय. पुन्हा एकदा त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे.